तर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरच्या वाहतूक कोंडीचा फटका हा मंगळवारी शाळकरी मुलांना देखील बसलाय. जवळपास पाचशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना या वाहतूक कोंडीमधून रेस्क्यू करावं लागलंय. दादरच्या शारदाश्रम शाळेमधील विद्यार्थी आणि मालाडच्या मालवणी इथल्या Mother teresa junior कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या बसेस या तब्बल आठ तास वाहतूक कोंडीमध्ये अडकून पडल्या. त्यामुळे शाळकरी मुलांचे हाल बेहाल झाले होते. अशातच शाळेनं मनसेचे अध्यक्ष Raj thackeray यांच्याकडे मदतीसाठी याचना केली. Raj thackeray यांच्या फोनमुळे तातडीनं पालिका प्रशासन, वाहतूक पोलीस आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी शाळेमधल्या मुलांना रेस्क्यू केलं. जवळच्या हॉटेलमध्ये त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली.
रात्री अकरा साडे अकराला आमचे सन्मान्य जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना कॉल आला, त्यांना राजसाहेबांचा कॉल आला. दादरची ही शारदाश्रमची मुलं आहेत, एकशे ऐंशी मुलं आहेत, ही संध्याकाळी पाच साडेपाच वाजल्यापासून इथे अडकलेली होती. ते त्यांना पाण्याची सोय नव्हती, त्यांना वॉशरूमची सोय नव्हती. जसं आम्हाला आदेश मिळाला, आमची पूर्ण टीम आली, त्यांना बिस्किट्स, पाणी, कारण या वेळेला साडे अकरा नंतर त्यांना जेवणाची, त्यांना भूक लागलेली आहे. मग आम्ही ते रॉयल गार्डनच्या इथे त्यांना ती सोय करून उपलब्ध करून दिलेली आहे.